महापारेषणने रद्द केलेल्या पदभरत्या आणि महावितरणाच्या रखडलेल्या पदभरत्या विधानसभेच्या निवडणुकी अगोदर घेण्याची मागणी करण्यात आली असून क्रांती चौकातून मोर्चा काढून आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी निदर्शने केली आहे.
आज येथे सर्वजण महापारेषणने परीक्षा रद्द केल्यामुळे जमा झालेले आहेत आणि ही ॲड दोन हजार तेवीस मध्ये आलेली होती, परंतु ही ॲड आज रद्द करून मुलांचं फार मोठं नुकसान केलेलं आहे. एकतर अ, यामध्ये अ, विवाहित झालेल्या महिला अ, घर सोडून क्लास करण्यासाठी आलेल्या आहेत आणि प्रत्येकाची परिस्थिती असेलच असे नाही आणि हे क्लासला भरमसाठ फीस द्यावी लागते, प- प- घरदार सोडून यावं लागतं. आणि अ, हे जर सर्व प- म- शासन जर अ, मुलांच्या अ, आयुष्याशी खेळत असेल तर अ, मुलांना आत्महत्याची करण्याची वेळ येऊ नये. आणि ही जर परीक्षा नाही झाली तर मुलांचं एज बार होईल, मुलांचं वय निघून जाईल. एकतर चोवीस का पस्तीस वर्षाच वयाची अट आहे आणि ही मा-
बघता विद्यार्थी विद्यार्थ्यांमधील असंतोष बघता सर, विद्यार्थी चार चार पाच पाच वर्षापासून इथे प्रिपेअर करताय सर. असं झालं की डेटवर डेट देत आहे, एक्झाम कॅन्सल झालेली आहे आणि त्यांनी डायरेक्ट दिले सर की एक्झाम कॅन्सल म्हणून. सर असं झालं की असे फिलिंग येतात सर की नवरदेव तयार आहे, घोड्यावर बसलेला आहे, पण नवरीच पळून गेल्यासारखे फिलिंग येतात सर की इतकं असं करायला नाही पाहिजे सर, लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं आमचं सर्वांचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर. आंदोलन चालूच राहणार सर हे.
जसे की अ, महापारेषण आणि महाडिस्कॉम आणि महा अ, जनको एम एस सी बी याचा मी मी तीव्र अ, निषेध करत आहे आणि महाराष्ट्र शासनाचा बी निषेध करत आहे. खरं तर अ, आमचे पाच पाच महिने पाच पाच वर्षापासून ॲड येत नाही आणि जशी ॲड येते तर या आपले अ, जूनमध्ये आम्हाला महापारेषणची ॲड आली होती, फक्त आम्हाला पत्रवाळा दिला जूनमध्ये आणि ते अ, पूर्ण भरती ऑक्टोबरमध्ये आली आणि ऑक्टोबरमध्ये आल्याच्या नंतर फॉर्म फिलअप करण्यासाठी एक महिना दिलं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी असं टेंटेटिव्ह सांगितलं होतं की अ, डिसेंबरमध्ये आम्ही एक्झाम घेऊ. तर त्याच्यानंतर अ, डिसेंबरमध्ये काही एक्झाम घेतली नाही आणि त्याच्यानंतर एकवीस मार्चला त्यांनी एक डेट दिली एक्झामसाठी आणि ती पण अशी डेट दिली आणि एक्झामच्या पाच दहा दिवसा अगोदर त्यांनी अ, अ, आम्हाला एक लेटर दिलं की तुमची एक्झाम पोस्टपोन होत आहे ड्यू टू टेक्निकल रिझन. हा रिझन काय होता आम्हाला कोणालाच माहित नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही अजून दोन महिने वाट बघितली आणि त्याच्यानंतर त्यांनी आता चौदा जूनला डायरेक्ट एक लेटर दिलं की अ, तुमच्या जे महापारेषणची भरती आहे पूर्ण कॅन्सल म्हणून. तर आमचं एकच म्हणणं आहे की एम एस सी बी जो काही डिपार्टमेंट असो, महाजनको, महाडिस्को, महावितरण कोणी असो, त्यांनी आतापर्यंत जेवढे ॲड आलेले आहेत हे ॲड लवकरात लवकर म्हणजे अ, तुरंत अ, दहा ते पंधरा दिवसामध्ये ॲड काढावं आणि अ, दोन ते तीन विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही आपली भरती अ, म्हणजे एक्झाम भरती अ, परीक्षा घेऊन मुलांना जॉईनिंग द्यावं ही आमची कळकळी. आणि असं नाही झालं तर आम्ही अ, अ, महाराष्ट्र शासनाला दाखवून देऊ की अ, महाराष्ट्रामधल्या अ, दोन लाख जे विद्यार्थी आहेत विद्युत अभियंता याची काय युनिटी आहे तुम्हाला दाखवून देऊ आम्ही विधानसभेला.
येतो.
अप्लाई कर सकते हैं और इसलिए हम चाहते हैं कि उसे डोमिसाइल भी कंपलसरी गेट कर कंपलसरी करनी चाहिए और उन्होंने गेट कंपलसरी की है. कुछ ऐड के पहले उन्होंने कुछ बताया नहीं था कि गेट कंपलसरी कर, कर, करनी है और इसलिए बच्चों ने गेट भी नहीं दी है बहुत बच्चों ने, तो गेट का अ, मायना भी उन्होंने कैंसिल करना चाहिए और डोमिसाइल कंपलसरी करनी चाहिए.
जो परीक्षा जो परीक्षा रद्द की गई है, उसमें कितने विद्यार्थियों का नुकसान हुआ?
उसमें अ, लाखों, मतलब अ, हमने मैरिड मैरिड जो वुमेन्स है, उन्होंने अ, चार पाँच साल से वो यही बैठी है, उनके छः छः महीने के बच्चे हैं.